नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री पंचायत समिती कार्यालयाअंतर्गत वाहेगाव येथे महिला बचत गट विषयक मार्गदर्शनपर शिबिर आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी देवगिरी बँकेच्या संचालिका डॉक्टर प्रज्ञाताई तेहलार, देवगिरी बँकेच्या संचालिका मंगलताई वाहेगावकर, भाजपा जिल्हा सरचिटणीस ऐश्वर्या अभिषेक पा गाडेकर यांची प्रमुख उपस्थित होती. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद अंतर्गत पंचायत समिती फुलंब्री कार्यालयाच्या वतीने वाहेगाव येथे या महिला बचत गटाच्या महिलांना मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. बचत गटाच्या माध्यमातून महिलांचे आर्थिक सक्षमीकरण होण्यास मदत होते. तसेच सरकारच्या वतीने बचत गटांना विविध लाभ मिळत असल्याने यावेळी बोलताना ऐश्वर्या गाडेकर यांनी सांगितलंय. यावेळी तालुका व्यवस्थापक श्री काथार सर, कुलकर्णी सर, प्रभाग समन्वयक साळुंखे मॅडम, नलवडे सर, संगीता पळसकर, आरती गुणशिंगे, सरला शिरसाट, सुनीता जगताप, कृषी सखी मनीषा श्रीखंडे, कृषी सखी ज्योती गोडवे, कृषी सखी कल्पना गवारे, कृषी सखी किरण जगताप त्यांच्यासह सरपंच पार्वतीताई पळसकर, उपसरपंच कृष्णा श्रीखंडे, ग्रामसेवक नाईक सर, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह परिसरातील बचत गटांच्या सभासद महिलांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. PJ मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.